परवा सतरा तारखेला इतर जिल्हा मार्ग चोवीस या रस्त्यावरती आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून पडलेले दीड कोटी रुपये आणि चालू झालेलं काम आणि त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात स्थगित झालेलं काम, या कामाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन ग्रामस्थांनी आणि सरपंच म्हणून मी केलं होतं. आणि जर एकोणीस तारखेला म्हणजे आज काम जर चालू होणार नसेल तर आज या ठिकाणी ग्रामस्थ आणि सरपंच म्हणून मी या ठिकाणी उपोषणाला बसणार होतो. तशा आशयाची पत्र माननीय तहसीलदार आंबेगाव, माननीय उपविभा उपविभागीय अधिकारी जुन्नर आंबेगाव, माननीय police inspector Manchar police station आणि जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाला आम्ही त्या संदर्भात दिली होती. या सगळ्यांनी संद लक्षबी लक्षणीय आंदोलनाचा आणि या उपोषणाच्या इशाऱ्याचा गांभीर्याने विचार करून प्रशासनाने योग्य ती पावलं उचलत सन्माननीय ठेकेदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत आणि प्रशासनाने काम चालू करत असल्याचे पत्र तसेच उपोषण स्थगित करण्याची विनंती या ठिकाणी केलेली आहे. आणि काम जे चालू झालेलं आहे ही गोष्ट पाहता प्रशासनाच्या विनंतीचा मान ठेवून काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे या हेतूने आजपासून होणारे जे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी आपण स्थगित करत आहोत तात्पुरत्या स्वरूपात. लवकरात लवकर काम करण्या करून घ्यावं अशा प्रकारची विनंती प्रशासनाचे उभे राव साहेब या ठिकाणी अधिकारी आहेत आणि स्वतः ठेकेदार सतीश खालकर या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघांनाही विनंती आहे की तात्काळ काम करून देण्यात यावं, जेणेकरून नागरिकांना गेले दीड महिना जी असुविधा होत होती ती लवकरात लवकर दूर होईल आणि झालेला प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला प्रश्न त्या ठिकाणी मिटून जाईल. पुन्हा एकदा प्रशासनाने आमच्या इशाऱ्याची तत्काळ दखल घेतली आणि काम चालू केलं त्याबद्दल प्रशासन आणि ठेकेदार यांचे मी आभार मानतो. आणि नागरिकांना, ग्रामस्थांना ही जी गेले महिने दीड महिना जी गैरसोय झाली त्याबद्दल ग्रामपंचायत असेल, प्रशासन असेल, सगळ्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.